नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जुलैचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सारखा विचारला जात आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींचा जो जुलैचा हप्ता आहे तो नेमका कोणत्या तारखेला येणार आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवीन आणि लेटेस्ट माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहिणींचा जुलै महिन्याचा हप्ता आहे तो नेमका कोणत्या तारखेला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट भेटणार आहे. रक्षाबंधन आपणा सर्वांनाच माहीत असेल की 9 ऑगस्ट 2025 रोजी आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. म्हणजेच 1500 रुपये जुलै महिन्याचे हे रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी ही एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवीन माहितीसाठी आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.